बीड पासून जवळ असलेलं नेकनूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मांजरसुंबा ते लिंबा गणेश या रस्त्यावर एक पॉवर प्लांट आलेला आहे आणि पॉवर प्लांटमध्ये काल एक गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. ही हत्या कोणाची झाली, कशामुळे झाली, कुठे झाली, आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत. आपण हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, गेल्या सात महिन्यापूर्वी मस्साजोग या ठिकाणी जो सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली, ही हत्या पण अवादा कंपनी म्हणजे पॉवर प्लांट हे जे वीज निर्मिती करणाऱ्या कंपन्या आहेत या कंपन्याच्या भोंगळ कारभारामुळे ही हत्या झाली आणि दुसरी हत्या पण काल बीडमध्ये झाली. तर मित्रांनो, नेकनूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मांजरसुंबा ते लिंबा गणेश या भागामध्ये एक पॉवर प्लांट आहे आणि हा पॉवर प्लांट वीज संचलित करतो आणि या ठिकाणी खूप मोठी तीस पस्तीस एकर मध्ये हा प्लांट आहे, म्हणजे हे कार्यालय आहे. परंतु या ठिकाणी काही लोक चोरीच्या उद्देशाने चोरी करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी त्यांना गोळ्या घालून एका चोराचा मृत्यू झाला आणि हा हा करता हे प्रकरण पूर्ण जिल्ह्यामध्ये वाऱ्यासारखी ही घटना पसरली आणि जिल्ह्यातच नव्हे तर राज्यामध्ये पण ही घटना पूर्ण वाऱ्यासारखी पसरली आणि बीडमध्ये चाललंय काय आणि पोलीस प्रशासन करतंय काय या विषयावर प्रश्नचिन्ह उठवण्यात आलं आणि बोललं जाऊ लागलं. मित्रांनो, आपण बघतोय की बीड जिल्ह्यामध्ये, बीड जिल्हा तसा दुष्काळी जिल्हा, या जिल्ह्यामध्ये कुठले उद्योग नाहीत, कुठले कारखाने नाहीत, यामुळं हे जे कंपन्या आलेल्या आहेत याचं स्वागतच आहे. परंतु या कंपन्या करतायत काय, शेतकऱ्याला लुटण्याचं काम करतायत, शेतकऱ्याला जबर जबरदस्ती करण्याचं काम करतायत, त्यांच्या जमिनी हिसकावण्याचं काम करतायत. मित्रांनो, शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या जमिनी कवडीमोल विकत घेण्याचं काम काही दलालाकडून या कंपन्या करत आहेत आणि एखाद्या कंप एखाद्या शेतकऱ्याला जर कुठली जमीन द्यायची नसेल तर या शेतकऱ्याला दाबदडप केली जाते. जर हा शेतकरी आडवा आला <clears throat> तर लगेच पोलिसांच्या गाड्या तिथं ताफाची ताफा येऊन त्या शेतकऱ्याला दामदटी केली जाते आणि त्या शेतकऱ्याला कवडी भाव त्याच्या जमिनी घेतल्या जातात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मित्रांनो, महाराष्ट्रात असं कुठेही घडत नाही, ते बीड जिल्ह्यामध्ये घडत आहे आणि ह्याच जमिनीच्या वादातून किंवा दलालीपणातून किंवा हप्त्या मागण्याच्या कारणास्तव गेल्या सात महिन्यापूर्वी संतोष देशमुखांना त्या सरपंचाचा, तरुण सरपंचाचा हत्या करण्यात आली, मर्डर करण्यात आला, खून करण्यात आला. आणि त्याच काल जरी ही चोरीच्या उद्देशाने जरी या ठिकाणी एका चोराचा मृत्यू झाला असेल, त्याला गोळ्या घातल्या असत्याल, पण हे दुर्दैव आहे की एखाद्या पारद्या पारधी असेल, चोर असेल, कुणी असेल, परंतु त्याला डायरेक्ट गोळी घालून मारणं हे पण कुठंतरी चुकीचं आहे. त्याच्या पायावर गोळी मारू शकत होते, परंतु तिथल्या सुरक्षा रक्षकाने त्याला डायरेक्ट गोळी मारून जीव मारण्याचं काम केलं. तर याला चोर असल्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला असेल आणि ज्यांनी मारला त्याच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे, परंतु सुरक्षा रक्षावर गुन्हा दाखल नाही झाला पाहिजे, तर ह्या कंपनीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण शेतकऱ्यांना लुबाडण्याचं काम ह्या कंपन्या करत आहेत. मित्रांनो, पोलीस प्रशासनाने पण वेळीच दखल घेतली पाहिजे आणि जो शेतकरी जमीन द्यायला विरोध करतो अशा शेतकऱ्यांचं कुठंतरी समाधान झालं पाहिजे, त्याला बोलून घेतलं पाहिजे, तुझं म्हणणं काय आहे बाबा, तुला जमीन काय द्यायची नाही. आणि त्याच्यानंतरच कुठंतरी पोलीस आणि कलेक्टर एस पी यांच्याविषयी विश्वासार्हता तयार होईल आणि बीड जिल्ह्याचं कुठंतरी नाव चांगलं निघेल. आजच महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री शिरसट साहेब हे बीड शहरामध्ये आले होते आणि त्यांनी एक असं स्टेटमेंट केलं की जर बीडची बातमी काहीतरी नाही लागली तर महाराष्ट्रातले लोक असं म्हणतात बीड आज कसं काय शांत आहे, हा पण कुतूहलाचा विषय आहे. आणि हे असेच जर नाव बीडचं खराब होत असेल तर बीडकरांना कुठेतरी विचार करावा लागेल, विचार करण्याची गरज आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की या कंपन्या शेतकऱ्यांना कसं लुटतात आणि काल जी हत्या झाली ती हत्या चोरीच्या उद्देशाने झाली आणि याच हत्यातून पूर्वी सात महिन्यापूर्वी एका तरुणाचा कशी हत्या झाली हे आपण पूर्ण व्हिडिओमध्ये बघितलं आहे बघितलं आहे. या घटना कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आमचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आमचे व्हिडिओ वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.